तुमच्या देखील बहिणीसोबत किंवा मैत्रिणीसोबत हा प्रकार घडू शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पश्चिम बंगालमध्ये सेकंड इयर एमबीबीएसला असणाऱ्या एका मुलीसोबत रेप झालाय आणि ते देखील रात्री साडेबारा वाजता.
So all the private medical college, whose responsibility? How they came out in the night at twelve thirty?
पण मग ती रात्री साडेबारा वाजता बाहेर काय करत होती, असं म्हणणं आहे पश्चिम बंगालच्या सीएम ममता बॅनर्जी यांचं. आता बरं तरी त्या एक महिला आहे, म्हणजे तुम्ही विचार करा, रेप करणारे इतके निर्दयी आणि निर्लज्ज आहे. म्हणजे ती मुलगी रात्री जेवण करून हॉस्टेलला येत होती, त्याच्यासोबत तिचा मित्र देखील होता आणि तेव्हाच तीन लोक त्यांचा पाठलाग करत असतात आणि हे बघून तो तिचा मित्र त्या ठिकाणून पळून जातो आणि ते तीन हैवान त्या आपल्या बहिणीला उचलून जंगलात घेऊन जातात आणि तिचाच मोबाईल घेऊन अजून लोकांना तिथं बोलावतात आणि तिचा गँगरेप करतात आणि अक्षरशः तिच्याकडूनच पाच हजार रुपये घेतात आणि तेव्हाच तिला तिचा मोबाईल परत करतात हे हैवान. म्हणजे खरंच राक्षस आहे, फक्त दिसायला माणसं आहे. आणि पश्चिम बंगालच्या सीएम ममता बॅनर्जी यांचं म्हणणं आहे की या त्या मुलीची चूक आहे, ती रात्री कशाला बाहेर फिरत होती. आता या सगळ्या गोष्टीमध्ये मुलीचं आयुष्य तर उद्ध्वस्त झालंच, पण सीएम त्यांच्या घरच्यांना धीर द्यायचं सोडून जे रेप करतायत त्यांनाच धीर देत आहेत. उलट त्यांना असं सांगताय वाटतं की तुम्ही रेप करा, मी आहे तुमच्यासोबत.